या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी अत्यंत हर्ष आणि उल्हासामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने भव्य जनसंवाद सभा उपस्थित प्रमुख पाहुणे खासदार अशोक चव्हाण, आमदार तुषार राठोड, आमदार संतोष हंबर्डे, अमर राजूरकर, खासदार अजित गोपछडे, आमदार रितेश अंतापूरकर उपस्थित होते.
म्हणून बंधूंनो, सर्वांनी याच ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय
सदर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक भारतीय जनता पक्ष विजया होणार. नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सर्व नगरपरिषद निवडणूक लढवून विजय होणार अशी ठाम भूमिका अशोकराव चव्हाण यांनी मांडली आहे.
या ठिकाणी या दोन्ही नेतृत्वाला आम्हा तुम्हाला सर्वांना ऐकायचं आहे, म्हणून कृपया स्टेजवर येणं हे आपलं काम नाही.
सदर नांदेड जिल्ह्यामध्ये जे विकास काम झालेले आहेत ते अशोकराव चव्हाण यांनी केले आहेत.
आम्हा तुम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहोत.
सदर येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची नगरपरिषद व ग्रामपंचायतमध्ये सत्ता आल्यास आणखीन विकास कामांमध्ये गती होणार अशी ठाम भूमिका चव्हाण यांनी मांडली आहे.
अनेक निवडणुका आल्या गेल्या, आपण अनेकांना अनुभवलं, अनेकांना आपण मतदान केलं, अनेकांचा अनुभव आपण घेतला. मला सांगायचं एवढंच आहे की ज्या पक्षामध्ये आज आम्ही कार्यरत आहोत, देश पातळीवर नरेंद्र मोदी, राज्य पातळीवर देवेंद्र फडणवीस आणि राज्यामध्ये देगलूरमध्ये भाजपची सत्ता, हे ट्रिपल इंजिन आपण आगामी काळामध्ये पाच वर्षामध्ये या देगलूरकरांना निश्चित कायापालट झालेला दिसल्याशिवाय राहणार नाही, हे आपण कृपया समजून घ्या. निवडणुका आल्या, निवडणुका जिंकण्यापुरती आपण काय बोलतोय ते माना मानायची गरज नाही. आणि निवडणुका खूप पाहिल्या आपण निवडणुकीमध्ये.
आता आमचं दैवत सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब त्यांच्यासह उपस्थित या नांदेडचे राज्यसभेचे खासदार आमचे मार्गदर्शक आदरणीय अजितरावजी गोपछडे साहेब, आमचे मोठे बंधू मुखेड विधानसभेचे लोकप्रिय आमदार तुषारजी राठोड साहेब, या दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आमचे मार्गदर्शक संतुकरावजी हंबर्डे साहेब, आमचे मार्गदर्शक महानगराध्यक्ष अमरनाथजी राजूरकर साहेब, तसेच महिलांचे अध्यक्ष अनिताताई चोंडे, तसेच माधवरावजी पाटील उच्चेकर साहेब, तसेच लक्ष्मणरावजी ठक्करवार, माधवरावजी मिसाळे गुरुजी, शिवाजी देशमुख बळेगावकर, शंकररावजी कंतेवार या विधानसभेचे प्रमुख रामरावजी नाईक, राजेशजी महाराज, प्रीतमजी देशमुख हाणेगावकर, शिवकुमारजी देवाडे या मंडळाचे अध्यक्ष प्रशांतजी दासरवार, माणिकरावजी लोहगावे, श्रावणजी पाटील भिलवंडे, दीपकजी.
माननीय खासदार आमचे मित्र डॉक्टर अजितजी गोपछडे, मुखेडचे कार्यसम्राट आमदार तुषार राठोडजी, माननीय माजी आमदार महानगराध्यक्ष अमरजी राजूरकर, या भागाचे आमदार माननीय जितेशजी अंतापूरकर, ज्यांनी प्रास्ताविक केलं माननीय शिवाजीराव बळेगावकर, माननीय मिसाळे गुरुजी, माजी नगराध्यक्ष शंकररावजी कंतेवार, डॉ जिल्ह्याचे सरचिटणीस डॉक्टर माधवरावजी उच्चेकर, लक्ष्मणरावजी ठक्करवाड, माणिकरावजी लोगावे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते राजेशजी महाराज, जिल्ह्याच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा अनिताई चोंडीकर, अनिल पाटील खानापूरकर, डॉक्टर प्रीतम देशमुख, ॲडव्होकेट प्रीतम देशमुख, शिवकुमारजी देवाडे, प्रशांतजी दासरवार, रामराव नाईक, दीपक शहाणे, आमचे मित्र श्रावण पाटील भिलवंडे, श्रीकांतजी धडीले, सर्वच सन्मान्य व्यासपीठ आणि समोर बसलेल्या देगलूर तालुक्यातील आणि शहरातील माझ्या माता बंधू भगिनींनो, खरं तर ही जनसंवाद यात्रा ही देगलूर आणि देगलूर शहराच्या विकासाची पायाभरणी म्हटलं तरी चालेल. मित्र हो, केंद्रात भारतीय जनता पार्टीची आणि एनडीएची सरकार आहे, तशी राज्यात सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि युतीची सरकार आहे आणि या व्यासपीठावर बसलेले सर्व नेते हे सत्तेतील नेते आहेत. त्याच्यामुळे ही सभा जी आहे ती देगलूरच्या विकासाची पायाभरणी म्हणलं तरी चालेल. खरं तर राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, केंद्रामध्ये सत्ता आहे आणि सत्तेमध्ये आपले सर्व लोक आहेत. हे कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत आणि अशी संधी पुन्हा येणार नाही. व्यासपीठावरील सर्वच नेते तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं टाकणार आहेत आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला स्थानिक स्वराज्य निवडणुका निवडून येणं विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या सर्व जनतेचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला आवश्यक आहे, द्यावा अशी विनंती करतो.